AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील विविध समाज घटकांसाठी झटणारे आणि सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेले समाजसेवक श्री अनंत महादू घाणे व श्री बाजीराव सगभोर यांचा शेंडी विद्यालयाच्या वतीने प्राचार्य दिलीप रोंगटे सर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास विद्यालयातील शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी प्राचार्य रोंगटे सरांनी मनोगत व्यक्त करताना समाजातील विविध समस्या जसे की रस्त्याची कामे, घरकुल योजना, जलजीवन मिशन, विजेच्या अडचणी, रेशन कार्ड व रेशनिंग, विद्यार्थ्यांचे प्रवेश व शिष्यवृत्ती, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई व पीकविमा यावर समाजसेवक घाणे व सगभोर यांनी केलेल्या कार्याची स्तुती केली. समाजातील गरजूंना योग्य योजना व सुविधा मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्नशील राहून अनेक ठिकाणी आंदोलने, रास्ता रोको करत त्यांनी प्रश्न मार्गी लावले आहेत. विशेषतः पंचायत समिती, प्रकल्प कार्यालय, कृषी खाते या विविध योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्याचे कार्य त्यांनी केले. या सत्काराच्या वेळी समाजसेवक अनंत घाणे यांनी अल्प व पण मार्मिक शब्दात आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी मी सदैव कार्यरत राहीन. माननीय कैलासवासी मधुकरराव पिचड साहेब यांच्या सूचनेनुसार व सध्या माननीय आमदार वैभवभाऊ पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पावसाळ्यात दरडी कोसळून व झाडे पडून रस्ते बंद झाले असताना त्या रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाशी समन्वय साधत कामे मार्गी लावली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महादेव सर यांनी केले.
प्राचार्य यांनी आमंत्रित करून माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय शेंडी सर्व स्टाफ, सर्व आपले येथील कर्मचारी यांनी माझा छोटासा एक सत्कार केला का पुढील माझ्या कार्याला वाटचालीला शुभेच्छा दिल्या, याबद्दल मी सर्वांचे पहिल्यांदा आभार मानतो. आणि माझ्या हातून जे आज कार्य चालू आहे का जे मी समाजासाठी काहीतरी समाजाचं कोणीतरी एक आहे आणि समाजाचं काहीतरी देणं लागतो या दृष्टिकोनातून मी VRS घेऊन बाहेर पडल्यानंतर मी माझं काम प्रथम वैयक्तिक लाभार्थी जे असतील, घरकुलाचे असतील, शेतीविषयी काही अडचणी असतील, वर्ग 2च्या जमिनी असतील, जलजीवनचे कामं असतील, सार्वजनिक ठिकाणचे कामं असतील, आंदोलनं घेण्यासाठी माननीय वैभव पिचड साहेब.
या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेले आमचे मित्र, या परिसराचे समाजसेवक आदरणीय डॉक्टर आनंदराव घाणे साहेब, त्यांच्याबरोबर आलेले, त्यांच्या बरोबर काम करणारे दुसरे समाजसेवक सन्माननीय बाजीराव सगभोर साहेब, माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः डॉक्टर आनंद घाणे साहेब आणि डॉक्टर बाजीराव सगभोर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं विद्यालयाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आणि हे काम करत असताना डॉक्टर आनंद घाणे साहेब हे परिसराच्या दृष्टीनं लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात. मग जलजीवनचं काम असेल, रस्त्याची कामं असतील, लाईटची कामं असतील, सिमेंटचे आपले कॉन्क्रीटचे बंधारे, कॉन्क्रीटचे रस्ते असतील, पाझर तलाव असतील, केटीवेल असतील, कोणत्याही प्रकारच्या समस्या असोत, त्या समस्या त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर त्या व्यक्तींना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं ते करत असतात. अनेक कार्यक्रमांमधनं मी हे बघितलेलं आहे की घाणे साहेब कायम तत्पर असतात. मग रास्ता रोको असेल, विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं असेल, STच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं असेल, हे सगळं बघितल्यानंतर या दोघांनाही काम करण्यासाठी प्रेरणा मिळावी, काम करण्यासाठी ऊर्जा मिळावी म्हणून ते आपल्या विद्यालयामध्ये आले. आमचा छोटासा सत्कार त्यांनी स्वीकारला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीनं आपण भविष्यातही समाजासाठी काम करत राहावं अशा अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.